हॅलो, हा आले आले.
मला पांट्या मोटर तर काढायची गाड्या, पाणी लय दिसते गाड्या इथं.
बोल ना. हो राव, पाणी त्याला दिसतंय. आता काय ते सोड, तिकडे बघ ना पाखरू कसलं बसले खतरनाक, दिसलं का तुला?
राम खरंच पा
काय तुझं कुठं लक्ष असते? काय मोटर बघायला लागलास? काय मोटर बघायची मोटर बिटर दिसून ते बघ तिकडे माल कसला बसलाय.
त्याला तुम्हीच पटिणार राम जिंदगीच वा मस्त.
हम्म तू येत तू पटेल्स का मी बघत बघत ना, माझ्याकरता भाडकाय भाडका, तुला काय माहिती?
काय वाड काय मी पटीत. अरे असली लय पटिलेली लय.
काय केळ पटवलेलं दिसत का? मी पटवलेलं दिसत तुला पटवल्यास ना, बघू आपण आता कोण दोघात भेटू दे तिला.
चल लागली पैन आपली.
चल लागली तर लागली. हा
आपला मोबाईल सुटला बरं का पुन्हा दोन दिवसात पटी तुम्ही.
हा सुटली ते, चल माझा सुटला.
हा
हा पटव दोन दिवसात माझा सुटला मोबाईल तुला.
चल बस, आज चल बस गाडीवर.
चल.
बघू कोण पटीत आहे. बस चल.
हॅलो, कुठेच ग तू? किती उशीर झालाय बरं? तू काय सांगू नको, तू येईलीस का नाही? मग मी जाऊ का पुढं? आज झाले का बरं? काय कर, अरे लय लवकर यायचं आपल्याला परत ग. तू काय कर, तू ये लवकर. हा मी समोर जाऊन थांबते. हा ये पटकन, तू काय बी कर.
हॅलो, कुठंच का? लवकर ये ना, आले इथं मी रोजच्या ठिकाणी आले. ये बरं लवकर, किती वेळ लावायची?
हॅलो, आले आले. हा थांब थांब. काय ग तुझं रोजच असं आहे,
अगं घरच्या दारच्या बघावं लागते ना, तू बोलिलस आणि लगेच कॉल केला लगेच येता जमत नाही ना.
रोजच तुझं रडगाणं आहे बाई हेच.
अगं घरच्याला बघावं लागतंय मला बी, त्यांना हे करून कसं येता येईल?
बरं ऐक ना, ऐक ना, काय झालं, मी बसले होते बरं का तिथं, दोन पोरं होते, आलते बघ तिकडे बरं का गाडीवर, एंट्री मिंट्री भारी मारली बरं का त्यांनी.
तेच आले मी. हा सांग. हा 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 मग हा
मी उगाच थोडंसं बघितलं तर ते ना माझ्यासाठी पैन लावली बरं का त्यांनी. हा खरंच ना, पण होते मग थोडेसे, पण मी असं वाटतं की मी बघितल्यासारखं.
खरं काय सांगाल? हा मग हा
हम्म तर बघ पैन बिन लावली बरं का माझ्यासाठी त्यांनी.
मग
मग काय ना हातात टाळी बिळी मारत होते.
हा मग काय म्हणले अजून?
मी थोडंच ऐकलंय, ते महागल तर कुठं ते काय काय माहिती कुठले होते.
कोणचे होते? ओळखीचे होते का? आपल्या शहरातले गावातले होते का?
हो गावातलेच होते.
हा मग
होते गाडीवर आलते, मस्त चष्मा बिस्मा घालून आलते. अरे पैन बिन मारली.
किती होते?
दोनच होते.
दोनच होते का? हा मग हा
लय बघत होते माझ्याकडे ते. पण काय भाऊ दिला नाही मी मी कशाला देऊ भाऊ, हाय का उगा हसत होते.
हो मग काय झालं?
मी बघितलं बघितलं आणि मी आले.
मग काय म्हणली नाहीत का?
मी कशाला काय म्हणू, मी बघत होते त्यांचं, उगा थोडंसं ऐकलं.
हा अजून काय म्हणत होते?
काय नाही, फक्त तेवढंच आणि लयच मी पटवणार आहे असं तसं चाललं होतं काहीतरी.
हं, एवढं सुरू होतं का?
हा मग मी आधीच दिसते तशी, मग माहित नाही का.
मग हा मी काही म्हणते बाई. मग सांग अजून काय झालं ग?
अजून काय नाही झालं, बस तेवढंच.
हा कशावर गाडीवर होती काय?
अहो गाडीवर होते दोघं आलते.
हा तिथं बसलीस का आपल्या त्याच्यावर?
हा तिथं तुझी वाट बघत बसले होते ना का?
हा हा
बोलतो नाही तू.
बसले होते बाबा तिथं, आलते ते दोघं जण.
हा मग काय झालं ग?
काय नाही बस तेवढंच, तुला ऐकलं नाही का मी?
हा हा बर मग
अजून काहीच नाही, तूच आली नाहीस, तू
मगाशी ती एकच होती
अगं हो ना.
यायला पाहिजे होती.
होय. अरे मला मगाशी ती एकच होती राव बसलेली, आता दोघी दोघी झाले. असू दे, एक तुला आणि एक मला, जमतंय.
काय एक तुला एक मला, काय एक तुला मला, ती माझी पहिल्या होती ती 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 दिसते का ती?
तर कोणची? कस काय कस काय तुझी ती कस काय?
कस काय म्हणजे मला आवडते ती. मी तिला पहिल्यांदा बघितली ना.
मी पुढे बसलेलो होतो, मी बघितलं पहिल्यांदा पुढे बसलेलं काय बघितलं मग तुझी झाली काय?
कुठं आता पुढे बसलेलं मी तिला बघितलंय आधी कोणी बघितलं आपण तिथं मंदिरापाशी, मग कोणाची झाली ती?
कस काय बघितलं तुझी कशी होईल?
मग माझीच होईल ना ती.
कस काय?
मी तिला पहिल्यांदा बघितली ना.
आणि आपलं काय ठरलं होतं? आपलं काय ठरलं होतं?
काय ठरलं होतं आपलं?
आपलं ठरलं होतं पैन पैन जे हो तिला पटी आपली पैन लागली होती.
काय पैंच ती सोडून, पण इथं आता ती माझी आहे, ती दुसरी का ती तुझी?
जे पटीन तिला, अरे जे पटीन तिची होणार तिची होणार ती.
नाही नाही तसं नाही.
आपलं काय ठरलं होतं?
हा काय ठरलं होतं आपलं?
पैन लागली होती आपली आधी, तिला जे पटीन त्याची ती होणार.
हो हो
तू डायरेक्टच कसं म्हणाला बघितली आणि कुठं काय झालं
ती पैन आणि पेन गेली खड्ड्यात आपली, ती माझी या.
काय? तू ये चल, तिला बोलून दाखव मग.
हो दाखवतो ना तिला बोलून, तू दाखव तिला बोलून बरं.
काय मी दाखवतो ना बोलून, माणसाला बोलवतोय मी तिथं पोरगी.
चल ना दाखव ना.
चल बरं मग बोलायला तिला.
हा चल हा, चल.
चल चल बोलतो मी तिला. चल चल बोलू त्याला काय अवघड आहे लगे.
येत लय मजा आलती मग.
हा मग
हेच आहेत बघ दोघं, बघ ना बघ ना. येईल येईल अहो ये.
अगं हे होते का? अगं हे तर आपले ओळखी दिसायला तिकडले.
हो ना, आता बघ ना आता काय म्हणते ते.
हा
लय चाललं होतं दोघांचं पण.
हम्म.
ऐका ऐक काय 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 म्हणते ऐक ना. गेला.
<laughs> फाटले का तुझ्या आता? फाटली?
मला मायाच्याने काय होत नाही बघ असलं का.
हा मग तुला आधीच म्हणलं होतं.
तू यातलं दम आहे ना, तू दाखव मग बोलून.
हो आई चल, हा, चल दाखवतो.
जाय ना, लय मन लागला असं
बघ ना जातो आता, थांब थोडे.
ए पोरा, ए,
जाय ना.
थांब जातो, त्यात काय रे झालं इथे?
ए, ए, इकडे, इकडे.
कोण मी का?
हो हो तूच इकडे
बर बघ असं वजन लागतंय, कसा आहे भाडका एकदम. बोललं का नाही तिनं मला? हा, याला म्हणतात भाडका.
हो राव,
तुला काय रे घेते?
ये ना.
तुला बोललं काय कोणी?
मग कुठाला बोलले? तुला बोलले काय?
त्या दुसरीने.
मायला मला तर ती आवडते, तिने कसं काय बोलले मला?
तुला म्हणलं होतं ते आपल्या वालीच.
नाही रे,
बघ ना तू, बघ ना आवाज कोण द्याला.
मायला तसं काऊन झालं? मला ती आवडते.
जाय जाय, अरे जाय जाय ना आबू.
अरे मला नाही, तुला बोलवते ती, जाय.
मला नाही, तुला असं असं केलंय तिने.
अरे तुला बोलवते ती. अरे नाही, तुला बोलवते भाऊ.
बोलिलंय तुला, जाय.
बोलू दे ना मग, ती पण मुलगीच आहे, ती पण मुलगीच आहे, दोघीने बोललं तरी काय आहे?
हो.
तुला तर कोणीच बोललेलं नाही, तुझ्या काय करायचंय? <laughs> ए, अरे तुला तर कोणीच बोललं नाही, मला तर तिने बोलवलंय बघ साईट वालीनं.
नाही बोलू दे ना, नाही नाही नाही. काय काय ते साईड वालीने बोलिल कोणा संग?
बघ आता जातो का नाही, दोनच मिनिटात सेटिंग लावून येतो का नाही बघ तिच्यासोबत.
ते त्या त्या दुसरी संग काय?
अरे जाऊ दे ना, ती नशिबातच नव्हती, आता तिचं काय, ती दुसरी तर आहे ना.
मग हे तुला सांग काय आ- पण अरे पण तू तिच्या संग लागलीच नाही ना.
तुझ्या तर एक पण नाही ना यार, काय तुझं खरं रे. पण लागू दे ना, ती दुसरी संग तर लागायला लागली ना.
जाय जाय, अरे जाय, तुला बोलिलंय, जाय जाय.
हा चल जातो मी.